मणिपूर येथील आदिवासी महिलांसोबत झालेल्या असभ्य, अवर्तनीय, अमानवीय घटनेबद्दल दुःख व्यक्त करताना तो अपराध करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा देऊन मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करावी या मागणीसाठी आंबेगाव तहसील कार्यालय येथे बिरसा ब्रिगेड सह्याद्री तसेच संपूर्ण आंबेगाव तालुका आदिवासी समाज यांच्या वतीने जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातून रॅली काढण्यात आली, तसेच हातावर काळी फीत बांधत या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी आदिवासी प्रकल्पांतर्गत येणाऱ्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना सेंट्रल किचनमधून निकृष्ट दर्जाचे अन्न देण्यात येते, ते बंद करावे अशा आशयाचे निवेदन प्रकल्प अधिकारी बळवंत गायकवाड यांना देण्यात आले. या प्रसंगी बिरसा ब्रिगेडचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रवीण पारधी, आंबेगाव तालुका अध्यक्ष आनंद मोहरे, पंचायत समितीचे माजी सभापती संजय गवारी, आदिवासी भागातील नेते सुभाष मोरमारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रकाश घोलप, दुंदा किरवे, उमामते, बुधाजी डामसे, युगप्रवर्तक प्रतिष्ठानचे गौतम खरात, अमोल अंकुश, घोडेगावचे सरपंच अश्विनी तिटकारे, उपसरपंच सोमनाथ काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संदीप चपटे, प्रदीप आमुंडकर, रुपाली जंबूकर, राकेश डामसे, मचिंद्र लोहकरे, विकास पोटे, जांभोरी अध्यक्ष सुनील गिरंगे, युवा नेते मारुती केंगले, आदिनाथ हिले, महेश भोते, प्रवीण वाजे, मनाजी केंगले, तिरपाड सरपंच सोमा दाते, राजपूर सरपंच चंद्रकांत लोहकरे आदींसह स्थानिक कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
उद्या मरायचं, मग कशाला मागं फिरायचं? कधीतरी मरणारच आहे. इथं जी घटना घडली या घटनेबद्दलची सखोल माहिती तर 4 मेची घटना, 21 मेला FIR दाखल. पोलिसांना विचारलं, जास्त तणाव असल्यामुळे FIR द्यायला येऊ शकत नव्हते. 18 तारखेला, 18ला जेव्हा ही क्लिप व्हायरल झाली त्याच वेळी त्याच्या अगोदर 7 दिवस महिला आयोगाच्या माजी प्रवीणा विषय काढला का? जी रेखा बाई आहेत ना, त्या फक्त इथं येतो म्हणजे सोनिया गांधी होतं हे असं याच्यावर टीका करायला, परंतु 2 महिन्याच्या महिला आयोगाने 12 जूनला दिलेल्या पत्राचं उत्तर 20 तारखेला म्हणतात आम्ही स्वखुशीने दखल घेतलेली आहे. जेव्हा ही व्हायरल झाली त्यावेळी हायकोर्टाचे चीफ जस्टिस चंद्रचूड यांनी जेव्हा ते कॅमेरा आपले तिथे दृश्य पाहिले ना, आपले जे चित्र पाहिली, जे व्हिडिओ पाहिले आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलं सरकारला, जर तुम्हाला इथं काही करता आलं नाही तर आम्हाला न्यायालयाला आदेश देऊन हे करावं लागेल. आणि नंतर 19 लगेच पार्लमेंट सुरू होणार होतं. मग आपले भारताचे शादूल विश्वगुरु 35 मिनिटं परिषदेच्या बाहेरच बोलले. आणि मग तिथल्या मुख्यमंत्र्याला जेव्हा फोन आला त्यावेळी मुख्यमंत्री काय म्हणतात, अहो ही एक घटना काय, अशा हजारो घटना इथं घडलेल्या आहेत. असे निर्लज्ज मुख्यमंत्री बघा. आणि त्याच वेळी खरा निर्णय घ्यायला लागत होता की तिथलं ते मुख्यमंत्रीपद काढून तिथं राष्ट्रपती लागू करायची होती. आणि त्यानंतर आपल्या देशात संसदेत कधीच हा विषय पुढेच हाताळू दिला नाही. आता मला मैत्री समाज, अरे मैत्री समाजाला हत्यारा यांनी पुरवली होती. त्यांच्याकडे 650 लाख गोळ्या आणि 150 अधिक रायफल आहेत, ही यांनी पुरवली होती. आज आमचं ऑब्जेक्शन आहे. मी म्हणतो माझ्या आदिवासी समाजावर जरी संकट आलं असेल, पण हे संकट प्रत्येक जातीवर प्रत्येक कधीतरी येणार आहे. आमचा हात आज ओढला म्हणून आम्ही गळ्यात बांधलेला आहे, पण लक्षात ठेवा, प्रत्येकावर ही वेळ येणार आहे. Action is not complaint is going away. पहा, आणि नंतर आता हे जागतिक युरोप युनियनने हा विषय गेलेला आहे. तिथं युनियन युरोप कंट्रीची मिटिंग झाली आणि त्या देशात असं ठरलेलं आहे का हे मोदी जे आहेत ना आपले पंतप्रधान, जर यांनी अल्पसंख्याकांना इथून पुढं चांगली वागणूक, चांगल्या प्रकारची वागणूक नाही दिली तर व्यापारी करारामध्ये भारताला भाग घेऊन द्यायचा नाही. फार मोठी घटना आहे, जितकं सांगते तेवढं अवघडच आहे मित्र हो. आणि ज्यांनी मोदी समर्थकांनी जे ट्विटर केलेले आहेत काही जातींनी, त्याबद्दल पण आम्ही सगळं पाहिलेलं आहे. पण असू द्या, आता वेळ आपल्या आपण लढलं पाहिजे. आपलं रक्त होनाजीचं आहे, राबूजीचं आहे, त्यांच्या मामाचं आहे आणि हे रक्त वाया जाणार नाही.
घटनेच्या निषेधार्थ आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. विशेषतः मला सांगायचं आहे की 2-4 दिवसापूर्वी या ठिकाणी एक मोर्चा झाला आदिवासीचा. तर काही सगळ्या राजकीय पक्ष असतील, काही वेगवेगळ्या संघटना असतील, त्यांनी का तो मोर्चा काढला होता आणि जाणीवपूर्वक आपल्या परिसरात वेगळे असेल किंवा आम्ही कार्यकर्ते असो, आम्हाला त्याच्यात म्हणजे त्यांनी पॉम्पलेट काढलं, त्याच्यात नावं टाकली होती, त्याच्यात जाणीवपूर्वक आमची नावं टाकली नव्हती. आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण सुद्धा एक मोर्चा काढला पाहिजे आणि या समाजाचा मोर्चा हा काय राजकीय पक्षाचा मोर्चा नाही. आणि म्हणून मोठ्या संख्येने सर्व समाज बांधव, विशेष करून आपल्या आदिवासी भागामध्ये जे अनेक मराठी समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, ओपनचे लोक असतील, सर्व समाज बांधवांनी आपल्याला या मोर्चासाठी पाठिंबा दिलेला, विशेषतः घोडेगावचे सरपंच असतील, त्यांचे सहकारी असतील आणि सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते. मी मणिपूर येथे झालेल्या घटनेचा भाजप सरकारचा निषेध करतो आणि एक आव्हान आपल्याला करतो की या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्तानं अनेक प्रश्न इथं उपस्थित झालेले आहेत. विशेषतः धनगर आरक्षणाच्या संदर्भातला मुद्दा सुद्धा इथं चर्चेला आला आणि तो बरोबर आहे. आता साधारण माझ्या अंदाजाने एक महिन्यापूर्वी धनगर आरक्षणाचा जो कोर्टात निर्णय व्हायचा आहे तो का होत नाही म्हणून झिरवाळ साहेब असतील, मग लहामटे असतील आणि चव्हाण साहेब असतील, हरिश्चंद्र चव्हाण खासदार, हे नाशिक, ठाणे आणि पुणे या जिल्ह्यातली मीटिंग आम्ही वणीला घेतली होती. आणि मग हा निर्णय का लागत नाही, तारखावर तारखा आपल्याला का देतात, त्याचा निषेध आपण कोर्टाच्या विरुद्ध करायचा का शासनाच्या विरुद्ध करायचा, अशी आमची एक मीटिंग झाली. त्या भागातले सगळे आपले 2-3 जिल्ह्याचे प्रमुख कार्यकर्ते होते, त्यामध्ये विजय आढारी सुद्धा होते, मी होतो, सुपेताई होत्या पुण्यामधनं, आम्ही 2-4 लोक तिथं होतो. आणि त्या दृष्टीने आपल्याला एक मोठा मोर्चा काढावा लागेल भविष्य काळामध्ये, तरच आपले आरक्षण टिकणार आहे. ज्या ज्या वेळेला आपल्या समाजावर अन्याय होईल त्या त्या वेळेला सर्व पक्षीय बाजू सोडून आम्ही समाजाच्या बाजू वरती समाजाबरोबर असू, एवढंच अभिवादन देतो. आणि मी मणिकापूर येथे झालेल्या जी घटना आहे त्याचा निषेध करतो.
या घटनेच्या निषेधार्थ बिरसा ब्रिगेड असेल, सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी, पूर्व भागातील सुद्धा वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी या निषेधार्थ सहभागी झालेले आहेत. खरं पाहिलं तर मणिपूरमध्ये जी घटना झाली तिच्या बाबतीमध्ये आताच या ठिकाणी प्रवीणने अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे. खरं पाहिलं तर मणिपूर असेल, नागालँड असेल किंवा जी पश्चिमेची त्या ठिकाणी राज्य आहेत, बहुल आदिवासी राज्य त्या ठिकाणी आहेत आणि यांच्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून यांना त्या कारणानं संघर्ष निर्माण करायचा, ताणतणाव निर्माण करायचा आणि तो प्रदेश अशांत ठेवण्याचं काम अनेक दिवसापासून हे त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि खरं पाहिलं तर मणिपूरची ही घटना पूर्वीच्या घटना होत्या, दोन दोन गटामध्ये त्या ठिकाणी युद्ध व्हायचं, माणसं मारली जायची, परंतु कालची जी ही घटना आहे ही खऱ्या अर्थानं आपल्या भारत देशाला काळीमा फासणारी गोष्ट आहे. माया बहिणीला त्या ठिकाणी उघडं केलं जातं, त्यांची इज्जत लुटली जाते आणि कुठेतरी तो समाज त्या ठिकाणी गरीब आहे, काहीच करू शकत नाही, अशा पद्धतीची जी एका समाजाकडनं त्या ठिकाणी भूमिका मांडली जाते आणि त्याला त्या ठिकाणी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे त्या ठिकाणी पाठिंबा देण्याचं काम एका मुख प्रकारे करतायत असं त्या ठिकाणी दिसतंय. याचं खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आपण निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. खरं पाहिलं तर आदिवासी हा मग मणिपूरचा असेल, हा महाराष्ट्राचा असेल, हा छत्तीसगडचा असेल, मध्य प्रदेशचा असेल, यांची वेगवेगळ्या प्रकारची संस्कृती त्या त्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी जपत आहेत. मणिपूरच्या सुद्धा डोंगरामध्ये राहणारा 38 ज्या जमाती आहेत आदिवासींच्या, त्याच्यामध्ये सुद्धा विविध प्रकारची त्यांची संस्कृती आहे. खरं पाहिलं तर इंग्रज आले, त्यांनी मिशनऱ्या चालू केल्या, त्या लोकांनी त्या ठिकाणी शिक्षण घेतलं, सुशिक्षित लोक झालेले आहेत.
परंतु त्यांना कुठेतरी तोडलं पाहिजे, जातीच्या नावाखाली, ख्रिश्चनांच्या नावाखाली त्यांचं ते उद्ध्वस्त करायचं आणि देश हिंदवीकरण झालं पाहिजे, हिंदू झालं पाहिजे, हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, हे घडण्याचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी मुख्यमंत्री बीजेपीचा आल्यानंतर त्या ठिकाणी ही गोष्ट सुरू झाली. खरं पाहिलं तर मागच्या वेळेला काँग्रेसचं सरकार होतं, त्याच्या आधी सुद्धा इंग्रजांनी त्यांना त्यांचं जे क्षेत्र होतं ते राखून दिलेलं होतं, त्यांना हद्दी राखून दिलेले होते, हा भाग तुमचा आहे, तो भाग तुमचा आहे. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी काय करायचं, त्यांना त्या ठिकाणी विशेष अधिकार दिलेले होते आणि त्या पद्धतीनं हा समाज त्या ठिकाणी गुण्या गोविंदाने राहत होता. परंतु त्या मागच्या सरकारनं आल्यानंतरच त्या ठिकाणी घटनेचा काय बदल करण्याचा प्रयत्न केला असेल, न्यायालयाने काय त्या ठिकाणी निर्णय देण्याचं काम केलं असेल आणि त्याचा आधार घेत मग त्या ठिकाणी अफूची शेती केली जाते म्हणून या नावाखाली तर समाजाला त्या ठिकाणी दडपण्याचं काम या सरकारने त्या ठिकाणी करायचं काम चालवलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही जी गोष्ट आहे ही एखाद्या आया बहिणीला त्या ठिकाणी जर लांछनास्पद गोष्ट त्या ठिकाणी त्याच्याबाबत होत असेल तर मग तो कोणत्याही समाजाचा असेल, कोणत्या जातीचा असेल, कोणत्या पक्षाचा असेल, हा आदिवासी समाज पहिल्यापासून या गोष्टीच्या विरोधात राहिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज जो हा मणिपूरच्या बाबतीत झालेली घटना आहे त्याचा या ठिकाणी आलेले सर्व आदिवासी बांधव निश्चितपणाने या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहेत.
त्याला जवळपास 99% आपण सगळे जबाबदार आहे. तर तुम्ही म्हणत असाल ही मुलगी असं म्हणजे ही बाई असं का बोलते, तर याला 99% आपण जबाबदार आहे. कारण की आपण घरातल्या स्त्रीला काय शिकवतो, स्वयंपाक कर, धुणं धु, वरती बघायचं नाही, हे करायचं नाही, तमकं करायचं नाही, अमकं नाही करायचं, ढमकं नाही करायचं. पण आपण हे शिकवतो का आपल्याकडे बघणाऱ्याचे डोळे आपण काढून दिले पाहिजे. आपल्या घरातल्या स्त्रीने आपल्याकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्याचे डोळे काढून दिले पाहिजे. आपल्या देशामध्ये सध्या भाजपची सत्ता आहे. मोदी साहेब बोलताना काय बोलत असतात, त्यांची भाषणं तुम्ही आहे ना अगदी निरीक्षणपणे ऐका. हिंदुस्थान, भारत काय हिंदुस्थान, ते भारत किंवा india न बोलता सतत त्यांच्या तोंडामध्ये एकच शब्द असतो, हिंदुस्थान. हिंदुस्थान म्हणजे हिंदूंचं राष्ट्र. पण आता हिंदू धर्मामध्ये दोन पवित्र धर्म ग्रंथ आहेत, रामायण आणि महाभारत. रामायण महाभारत. आणि मोदी शाहना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही रामायण महाभारत पुन्हा एकदा वाचा आणि त्याचा अभ्यास करा. ज्यावेळेस द्रौपदीची साडी उतरवली गेली त्यावेळेस महाभारत घडलं आणि ज्यावेळेस शूर्पणखेचं नाक कापलं गेलं त्यावेळेस रावणाने सीतेला अगवा केलं. म्हणून जर भारता म्हणजे आत्ताच्या हे कलियुग आहे आणि इथं जर स्त्रियांच्या अंगावरती हात टाकले जात असतील तर आदिवासी समाज महाभारत घडवायला कमी पडणार नाही. त्यामुळे भाजप सरकारने जे करायचं ते विचारपूर्वक करावे एवढंच मला. आणि मणिपूरमध्ये झालेल्या घटनेचा माझ्याकडनं माझ्या समाजाच्या वतीनं म्हणजे मावळच्या वतीने मी जाहीर निषेध करते.